सिद्धनाथ तालुका जत जिल्हा सांगली येथील पाटबंधारे तलावास आमदार विक्रमसिंह सावंत यांनी कार्यकर्त्यासमवेत दिली भेट. सिद्धनाथ तालुका जत जिल्हा सांगली येथील पाटबंधारे तलावास आज आमदार विक्रमसिंह सावंत यांनी भेट दिली. यावेळी या परिसरातील अनेक शेतकरी गाळ काढून नेत होते, त्यामुळे या तलावामध्ये जास्तीत जास्त पाणीसाठा थांबला पाहिजे, यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पाटबंधारे अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी त्यांच्या समवेत जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, जतचे माजी बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे, मार्केट कमिटीचे संचालक व सिद्धनाथ गावचे सरपंच माननीय बिराप्पा शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी या तलावामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा गाळ काढून न्यावा व या ठिकाणी जास्तीत जास्त पाणी थांबल्यामुळे या ठिकाणी पाण्याचा साठा वाढवून याचा निश्चितपणे शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आज या ठिकाणी सिद्धनाथ तलावात आल्यानंतर हा या तलावात मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गाळ साचलेला दिसतोय. आज शेतकरी स्वतःहून स्वतःच्या रानात टाकण्यासाठी आज या तलावातनं माती उचलायला लागली, पण प्रशासनाकडून हा त्रास या निमित्तानं त्यांना होतोय. एकीकडं अशा पद्धतीचे जे सिद्धनाथ तलावाबरोबर जे मध्यम प्रकल्प, लघु प्रकल्प जे आहेत त्या तलावातले जर गाळ काढला, माती उचलली तरीसुद्धा या तालुक्यातला सर्व शेतकरी हा सुजलाम सुफलाम होईल. आणि त्याचबरोबर या तलावातले पाणी साठ साठ साठपा मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळं या भागातील शेतकरी आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रश्न कायमस्वरूपी हा निकालात निघणार आहे. मी येणाऱ्या शासनाकडं याचा वेळोवेळी पाठपुरावा करून येणाऱ्या अधिवेशनात सुद्धा या आमच्या तालुक्यातले जे काही सत्तावीस तलाव आहेत, मध्यम प्रकल्प, लघु प्रकल्प, केटी वेअर हे सगळे आज हे मोठ्या प्रमाणावर याचे पाणी साठपा वाढवण्यासाठी या तालुक्यातल्या या तलावातल्या गाळ उपसा करण्यासाठी निधी या शासनाकडून खास निधी मा मागण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि त्याचा सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि तालुक्यातल्या जनतेला पाणी होईल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.